नमस्कार मैत्रिणींनो, मी धनश्री Dhanashree Fashion Designer तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, मी क्लासमध्ये मी तुम्हाला छाती घडीनुसार मुंड्याचे मेजरमेंट किती घ्यायचं, परफेक्ट मुंड्याचे मेजरमेंट किती असलं किती असले पाहिजे, कमी छाती घडी असेल तर मुंड्याचे मेजरमेंट किती असलं पाहिजे, मीडियम छाती घडी असेल तर मुंड्याचे मेजरमेंट किती असलं पाहिजे आणि थोडंसं हेवी छाती घडी असेल तर मुंड्याचे परफेक्ट मेजरमेंट किती असायला हवं हे अगदी सहज सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या तुमच्या लक्षात येतील. चला तर मग आता आपण अधिक वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. आपण ब्लाऊजचं माप हे ब्लाऊजवरून घेतलं आणि अंगावरून घेतलं, परंतु त्यामध्ये मी बोलले होते की मुंड्याचं मेजरमेंट हे त्याचा चार्ट आहे, म्हणजे किती छाती घेरला किती मुंडा टाकायचा तो आपण इथं समजून घेऊया. आता एक कॉमन माप घेऊया आपण. पूर्ण उंची पंधरा इंच, चौदा आहे प्लस एक इंच असं पंधरा इंच घेतलं. शोल्डर साडेपाच, गळा रुंदी दोन, शोल्डरवरतीच मुंडा टाकायचा आहे, मुंडा साडेपाच आणि या मुंड्यावरतीच आपल्याला छाती घेर टाकायचा असतो, त्यामुळे इथं अशी आडवी लाईन आखायची, याच्यावर आपल्याला छाती घेर टाकायचा आहे. छाती घेर आपण नऊ घेऊया कॉमन, असा आडवा छाती घेर टाकायचा आहे, नऊ प्लस दीड किंवा दोन इंच शिलाई मार्जिन. तर आता आपण इथं दोन इंच घेतलेलं आहे आणि असा हा चौकोन आखायचा. आता मेन गोष्ट आपल्याला मुंडा, मुंड्याचं मेजरमेंट टाकायचं आहे प्रत्येक छाती घेरनुसार. तर आता ही नऊची घडी आहे, तर आपल्याला इथं मुंडा साडेपाच घेतलाय, मुंड्याचा आकार द्यायचा इथं. तर इथं मध्या म्हणजे इथून असं आपण क्रॉस आपण दीड इंचावरती मार्किंग केली आणि मुंड्याला व्यवस्थित आकार येण्यासाठी जो मुंड्याची उंची आहे त्याचा मध्य करायचा. मध्याचा एक पॉईंट, हा दीड इंचाचा एक पॉईंट आणि हा तयार छातीघडीचा एक पॉईंट, हे तिन्ही पॉईंट जुळवायचे, म्हणजे मुंड्याचा आकार अगदी व्यवस्थित येतो, अजिबात चुकत नाही, शेपची वगैरे गरज नाही आपल्याला. तर आता हे झालं आपलं छातीघेर नऊच्या छातीघडीसाठी. छातीघेर नऊ नऊच्या छातीघडीसाठी मुंडा.
आता ह्या मुंड्यामध्ये ना साईजनुसार कमी जास्त होतं, तर ते कसं ते बघूया आपण. बघा आता छाती घेर सात इंच असेल, साडेसात इंच असेल, आठ इंच असेल तर मुंडा किती घ्यायचा आहे? पाच इंच घ्यायचा आहे. आलं लक्षात? कारण ही साईज लहान आहे, आठ इंचापेक्षा लहान आहे ही साईज सगळी, त्यामुळं मुंडा आपल्याला पाच इंच घ्यायचा आहे. त्यानंतर साडेआठ इंच, नऊ इंचचा छातीघेर असेल तर मुंडा साडेपाच इंच घ्यायचा आहे.
हे त्याचे स्टँडर्ड मेजरमेंट आहेत का?
हो,
म्हणजे याच्यापेक्षा बदल नाही होत कुठे?
बदल नाही करायचा, हे अगदी योग्य मेजरमेंट आहे, परफेक्टच होणार.
त्याने परफेक्ट होतं ते.
त्यानंतर साडेनऊ, साडेनऊ दहा, दहाचा छातीघेर असेल तर मुंडा सहा इंच येणार. त्याच्या पुढे साडेदहा किंवा अकराचा छातीघेर असेल तर मुंडा हा सव्वा सहा इंच येणार. त्याच्यानंतर साडे अकरा ते बारा छातीघेर असेल तर मुंडा हा साडेसहा इंच येणार. इथपर्यंतच मेजरमेंट असतात, चुकूनच एखादा नाही का थोडंसं मोठ्या साईजचा असतो.
हं, हं, हं.
आता हे बारा इंचाची छाती घडी म्हणजे जवळजवळ अठ्ठेचाळीसचा घेर झाला, म्हणजे इथपर्यंतच साईज असू शकते जास्तीत जास्त, क्वचितच म्हणजे पन्नासच्या पुढे एखादं माप असू शकतो.
हं, बरोबर. हं, हं. एक एखादं
त्यामुळे तुम्ही हे या मेजरमेंटनुसार जर मुंडा टाकला तर अगदी परफेक्ट येणार माप तुमची. यात काय डाऊट आहे का आता कुणाला?
मी फक्त एकदा रिवाईज करू हे?
हा करा ना. मला काय म्हणायचं ते कळालं नाहीये ना, म्हणजे पूर्ण उंची.
हां.
आता ही झाली पूर्ण उंची, ही जी आहे ना ही हा
हं. पंधरा इंच आहे ती.
म्हणजे शिवून चौदा आहे त्याच्यातील.
चौदा,
आणि एक इंच मार्जिन असं मिळून पंधरा ना, बरोबर ना मॅम?
हां, बरोबर आहे ते.
हा हा
शिवून चौदा, एक इंच मार्जिन सोडून ते पंधरा धरले त्यांनी
पूर्ण उंची चौदा प्लस एक इंच शिलाई मार्जिन असतं,
मार्जिन.
हं.
वर अर्धा इंच जातं, खाली अर्धा इंच जातं शिलाईमध्ये, म्हणून आपल्याला एक इंच एक्स्ट्रा घ्यावं लागतं.
हं. हं.
ही झाली पूर्ण उंची.
हं.
आता ही पूर्ण उंची टाकल्यानंतर आपण हे जे आहे ते शोल्डर टाकलं,
अच्छा, त्याला शोल्डर म्हणा.
शोल्डर म्हणायचं. आणि शोल्डरमध्येच आपल्याला गळा रुंदी टाकायची, तर ही गळा रुंदी टाकली आपण दोन इंच.
ही आपण अ, आप- आपल्या हिशोबाने टाकायची असते की समोरचा सांगतो?
आता ह्याला कसं मी मेजरमेंट दिलं छाती घडीनुसार, तसं यालाही आहे, तेही मी तुम्हाला सांगणार नंतर.
हां. अच्छा. हां.
थोडं आता हे समजून घ्या तुम्ही, त्याच्यानंतर हे गळा रुंदीचं, ठीक आहे.
हो, हो. बर.
हां,
पाठीचा भाग फक्त कट कसा करायचा, त्याच्यानंतर ते शोल्डर आणि
आता बघा हे आडवं आपण शोल्डर टाकलं आणि तिथंच खाली आपण मुंडा टाकला, याला मुंडा म्हणायचं.
हं.
मुंडा
जेवढं शोल्डर घेतलंय तेवढंच नाही.
नाही नाही ते फक्त बोटनेकमध्ये चालतं, याच्यामध्ये नाही. याच्या ना याच्यामध्ये ना गळ्यानुसार शोल्डर मुंड्यामध्ये फरक होत असतो.
त्याचं पण सांगा मग शोल्डर.
ते जसं जसं आता येतील पुढं शिकवताना सांगल ना मी. आता एकदमच सांगितलं तर तुमच्याच लक्षात नाही राहणार. मुंडा टाकला, मुंड्यावर अशी आडवी लाईन आखली, त्यावरतीच आपण छाती घेर टाकला.
हं.
आता आपण छाती घेर नऊ इंचाचा टाकला, हा छाती घेर झाला. हे इथपर्यंत तयार छाती घेर झाला नऊ इंचाचा.
हा नऊ इंच आहे.
हा
नऊ, त्याच्यामध्ये ॲडिशनल दोन केले त्यांनी मार्जिन
नऊ इंच प्लस दोन इंच शिलाई मार्जिन
मार्जिन
अकरा घेतलं.
अकरा केले त्यांनी.
बरोबर अकरा, म्हणजे हे दोन इंच झालं आणि हे तयार झालं, तयार छाती घडी झाली प्लस दोन इंच शिलाई मार्जिन झालं.
बरोबर. हां.
आता यात काय अजून शंका तुम्हाला?
नाही, हे जे मेजरमेंट घेतलं मुंड्याचं, हे अंदाजे घेतलं नऊ, अं, म्हणजे नऊ छाती घेरसाठी साडेपाच घेतलं तुम्ही, म्हणजे जवळजवळ त्याच्या निम्म घेतलं
हां, साडेपाच घेतलं. हां, नाही नाही तसं नाही आहे, मी ते म्हणजे परफेक्ट करून ठेवलेलं आहे चार्ट.
ते. <chuckles> अच्छा अच्छा.
हां, माझ्या अनुभवानुसार
म्हणजे ते आपण असं हे नाही करू शकत.
कमी जास्त नाही करायचं.
हां हां.
म्हणजे हे जर तुम्ही माप अशी सेम टाकली ना, आता मी लिहून देणार तुम्हाला नाही का, हे वहीमध्ये आहे ते तुम्ही लिहून घ्या आणि तुम्हाला कोणत्याही मापाचा ब्लाऊज येऊ द्या, या मापाने मुंडा टाकायचा.
हं, हं. हां हां. ओके.
ठीक आहे?
चालेल. हां, ते तसे स्टँडर्डच केलेले आहेत.
हो.
म्हणजे त्याच्यासाठी असं काही म्हणजे प्रमाण नाही आहे की बुवा नऊ इंच छाती घेर असेल तर साडेपाचच असला पाहिजे किंवा अकरा इंच छाती घेर असेल तर साडेपाच असलं पाहिजे, असं काही नाही.
नाही, साडेपाच असेल तर तो चुकणार ना, म्हणजे माप वाढलं ना तुमचं.
हां. हां, म्हणजे मग ते असं अं, काय म्हणतात त्याला, हाफ वगैरे
छाती घेरनुसारच.
नाही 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 तसं नाही आहे, तसं नाही आहे.
असं प्रमाण नाही आहे त्याचं.
प्रॉपर चार्टच आहे तो मुंड्याचा.
अच्छा.
तो मी जो आत्ता सांगितला तोच तुम्ही वापरायचा आहे.
ओके.
ते जसं जसं तुम्ही ब्लाऊज शिवत जाल ना तसं तसं तुम्हाला ते आपोआपच कळेल.
चालेल.
ठीक आहे.
हो.